आहे ते आमच्या कोंबड्या, त्याच्या मागं झटझम लय असते हा?
तर काय हो, सगळं कविता ताईलाच माहित आहे कोंबड्याचं कसं सांभाळ करायचा काय. ही कविता ताईच्या ऐकण्यावरून एकदा 9 डझन कविता ताईला पिल्ली घेऊन दिली, त्या 9 डझन मध्ये कविता ताईने किती पिल्ली सांभाळली होय?
ते आपल्याला काय ती दिशी ती दिशी ऐकत नाही आपल्याला, ती फसवलं त्या बिचाऱ्यानं, काय म्हणायचं, असू द्या.
कमीत कमी 4000ला घर जाळलं. 9 डझन पिल्ली घेतली, 9 डझन मध्ये 6 कोंबडं राहिलं. किती राहिलं? 6 कोंबडं. आणि सगळं मग आता एका हातानं करत होती ती का दोन्ही हाताने करायच्या?
कोण प्रेमानं करायची का?
बदा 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 उगं त्याला चचाय चालू केलं, ती परात बी खाली आदरते. एवढा राग कशा झाला?
कशाचं नाही बाबा, राग कधी येतोय मला? राग काय, मला रागच येत नाही. मग
तिकडं भाकर कशी फुगली होती बघा, तिनं उलटली.
काय, मला राग येत नाही. तुम्ही काय जर बोलला तर राग येत नाही.
आणि अशी भाकरी करणारी सुगरण पाहिजे बघा. पापुडा एकीकडं काय काय म्हणते ती एकीकडं.
पापुडा एकीकड आणि भाकर एकीकड.
हां, आणि ते असं आहे वय. मी म्हणतो दोन्ही बी पापुंदर जाईत.
हा, तसं कसं असतं, वेगळं वेगळं असतं.
तर जाऊ द्या, आज शनिवार आहे त्यामुळे लवकर स्वयंपाकाची तयारी केली आहे. आता संध्याकाळी भाजी काय बनवायची?
तसं अजून काय ठरवलं नाही मी भाजी काय बनवायची. वांग, दुसरं काय करायचं, वांग ठेचा.
तर बघा फक्त वांगण ठेसा आणि मकाची भाकर आणि आपलं लोणचं.
हा.
आपला जंगी बेत झाला बघा. आपल्याला आवडती वस्तू बनायला लागली. यांना आवडत नाही ती ठेसा आणि लोणचं खायचं म्हणलं तर ह्यांच्या जीवावर येतंय.
अहो काय झालं मित्रांनो, ही महिना पाळलाय सगळ्यांनी आणि ही महिना पाळला असल्यामुळं सगळ्याला वाटतंय काय तर तिखट झणझणीत असं एकदम तोंडाला असं चव येण्यासारखं काय तर बनव. आता झणझणीत पण तोंडाला चव येण्यासारखं बनवायचं म्हणलं तर काय बनवायचं सांगा बरं तुम्ही. वांग करू का नको, बटाटा करू का नको, मग
हिरवा ठेसा झणझणीतच आहे की.
दादूचा मिठी लागली निसती. मग तू अगं चारच अंडे शिजू घालतो तेवढ्याचीच भाजी करून दे मला. नाही म्हणलं बाबा महिना पाळला आहे, अवघं येड्याने करू नको, एवढा महिना कसं तर कट काढ म्हणलं, परत तुला काय खायच ती खा. जाणतो माणूस कट काढतोय तसं तसं कसं आहे माहितीये का, दादूला लागतं आपल्या वांकारचं काय नाही बरं का, पण दादूला तू वशाट मशाट लागतं सारखं खाव, म्हणजे त्याला आवड आहे दादूला पहिल्यापासूनच वशाट अशी. सकाळ धरणं माझ्या मागं मिठी लावली, तशी रातच्यानं मिठी लावली त्यानं, पण मी त्याला काय करू दिलं नाही. मस्त अंडी काय इकत नाही, नाही ती आपल्या कोंबड्या आहेत त्या घरच्या मित्रांनो, हाय ती अंडी आपल्या फ्रीजमध्ये ठेवलेली आहे ती, पण ती ही कर नाही घे, नको म्हणतोय कालवून खा वाटत नाही, तोंडाला चव नाही माझ्या.
तर मित्रांनो, कविता ताईनं नवीन एक काम केलंय, ते तुम्हाला दाखवतो.
तेव्हा ह्यात कोंबडी बसवली, कोंबडी वरनं रिकामीच आहे.
ती सवच लावावं लागते तशी वय. उठून दाखवा की कसं बसवलंय कसं नाही. तुम्हाला काय उठवणी आली बी?
उठवणी नाही आली, उठू वाट नाही.
हा
तर बघा ह्या बघा, ह्या अंड्यावर बसवली, तीच ती फिरती, तीच ती बघती. काय नाही, नुसती ठिकी पाठीत टाकली तिने, ठिक्यात अंडी भरून कोंबडी बसवली.
भरून नवा ठिक्यावर अंडी नुसती ठेवली होती आणि कोंबडी आत आपल्या पिंडीच्या पोत्यावरच बसलेली होती. गेली तिथं अंडी मी ठेवलेली बघितली, ठिक्यावर उडी मारली तशी बघा येऊन पाठीत बसली. तिला बसवली नाही किंवा काय नाही काय नाही.
खायला तर सोडली का तिला, म्हणजे उचलून टाकली का नाही वर?
आता तिला उचलून टाकावं लागते मित्रांनो, बळबळ बाहेर उचलून कोंबडीला टाकावं लागते. तेव्हा मग ती जाणार, खाणार पिणार आणि मग येऊन अजून अंड्यावर बसणार. असली कोंबडी आहे. आणि
कालच्यापासून तशीच आहे बसलेली, तिने पोटाला काय खायचं का नाही?
मग तिच्या तिच्या पोटाची काळजी नाही. तिला लय लय भूक लागली का नाही तिची ती जाती खाऊन पिऊन येते परतच मांडीवर बसते.
कशाची काळजी?
असलं वळण चांगलं लावतानाच वळण चांगलं लावायचं. उगा त्या कोंबडीवर झाका, तिला सारखं ध्यान ठेवा, ती अंड्यावर बसली का नाही, अंड्यावर बसली का नाही, तसलं नाही. एकच कोंबडी बसवायची पण चांगली बसवायची, आहे का नाही?
आपला खुरडा म्हणून रिकामा राहू द्यायचा नाही.
हा हा
आता आपला 8 कोंबड्या इकायचं येतं. किती? 4000ची ये मस्तपैकी खणखणीत नोटा येते ते.
आवान मित्रांनो, मी ह्यांना काय म्हणलं, कोंबड्याचं जे आकारात पैसे येतील तेवढ्या आम्ही घेते म्हणलं. मला ह्या आवर धरल्यात मनी करते म्हणलं, मला मनी नाही तर मनी करते म्हणलं. तर मला म्हणते तर राहू दे, मण्यापाशी काय आहे दुसरं एखादं काय तर काम होईल लगे बघा असं मला म्हणते. सगळ्या ह्याला आहे, मलाच नाही मित्रांनो वाईट वाटतं बरं. ह्यांना सांगाय गेली की ह्यांनी लागीच आडवं बोलते तर. पण आता मी माझ्या कोंबड्याचे पैसे ह्यांना काय देणार नाही बघा, मी मनी करणार आहे. आ
तर कर बाया, तुला काय करायचं कर, पण नीट राहा, व्यवस्थित राहा, बोलू नको, आडवं तिडवं चालू नको. औ
कुणाला आडवं बोलली, कुणाला आडवं चालली?
आता डोक्यातनं छर काढून आपल्या प्रपंचाला गाठ घालायची. बसव अजून एक तिथं 4 कोंबड्या बसव, त्याच पैसे कर, काय तुला घ्यायचं ती घे.
सुखाचं नाही नुसती कोंबड्या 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 बसव. त्याला पण लय झटझोम असते. आता एक ती निघतो काय काळजी नाही, त्याची टेन्शन नाही. पण निघल्यानंतर ना त्याला 1.5 ते 2 महिने त्या पिल्यासनी लय जपावं लागतं. तांदूळ टाकायचं, त्यांना खायला बघायचं, यायला पाणी पाजायचं. सुखाचं नसतं वा, नुसतं बोलायचं नुसतं कुठं म्हणायचं हाय ते आमच्यात कोंबड्या, त्याच्या मागं झटझोम लय असते. हा
तर काय हो, सगळं कविता ताईलाच माहित आहे कोंबड्याचं कसं सांभाळ करायचा काय. कविता ताईच्या ऐकण्यावरून एकदा 9 डझन कविता ताईला पिल्ली घेऊन दिली, त्या 9 डझन मध्ये कविता ताईने किती पिल्ली सांभाळली होय?
ते आपल्याला काय ती दिवशी ऐकत नाही आपल्याला, ती फसवलं त्या बिचाऱ्यानं, काय म्हणायचं असू द्या.
कमीत कमी 4000ला घर जाळलं, 9 डझन पिल्ली घेतली, 9 डझन मध्ये 6 कोंबडं राहिलं. किती राहिलं? 6 कोंबडं.
आणि सगळं कोंबडंच होतं, कोंबडी म्हणून नव्हती.
तर मित्रांनो, उद्या सकाळ आम्ही कमीत कमी बघा पहाटे निघणार आहे. उद्या सकाळ आहे का नाही वर?
हा, सकाळी लवकर जाणार आहे.
तुम्हाला सकाळचा परिसर मी दाखवीन उद्याचा सकाळी व्हिडिओ लवकर पडल. बघा जरा तुम्ही व्हिडिओ कुठं जाते काय काय असं काय नाही, जरा सिक्रेट आहे सांगता येत नाही, पण त्यात त्याच्यात बघा की व्हिडिओ, जरा व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. आ?
लाईक कराय दादा हो, पैसे पडत नाही तर जरा लाईक करत जावा ध्यानानं.
हा
आणि काय चुकला असेल तर चांगली कमेंट करून सांगा की ताई तुम्ही इथं चुकलाय, असं करत जाऊ नका. खराब काही कमेंट करू नका दादा हो. प्रत्येकाच्या कसं असतं, अडचणी काहीतरी मागं असते, त्या काय तर भोग असते, तर त्यावेळेसच तशा घटना घडते ते होत असते. काय झालं तर चाळणी तार घुसली.
काय ना तार घुसली. काय व्हायचं?
झालं की ऐकलं की तीनदा सांगते काय तार घुसली.
तार घुसली. तर आपल्या दुधाच्या पण सवासनी आपण व्हिडिओ काढणार आहे. तर बिन जाळाचं दूध कसं उतू येतं कसं नाही, आपलं सगळं देव म्हणजे आपल्या चिंचणी मायकाचं दूध आहे आपल्याला. सगळे म्हणते की ताई दूध तुम्ही कसं म्हणताय बिगर जाळ लावता किंवा बिगर काही करता चुलीवर ठेवता, दूध कसं मनानं उतू येतं.
अहो त्या देवाचं सतपणच तेवढं आहे.
तर ती सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर ती व्हिडिओ यायला तुम्हाला जातेला कमीत कमी 7 ते 7 दिवस. आता लगेच नाही.
त्याच्या अगोदर आपल्याला जायचं आहे देवाला, देवदर्शन करायचं आहे, जुन्या वस्तू सोडायच्या त्या नवीन वस्तू घेऊन यायच्या त्या, आणि त्यानंतर आपण सवासणी घालणार आहे.
हा,
कारण कसं आहे, आपल्याला होतं सुतक, ते सुतक आता काढायचं आहे. त्यामुळं येत काचोळी नेऊन सोडायचं येतं, जुनं डेरं नेऊन सोडायचं येतं, नवीन डेरं आणायचं येतं, येत काचोळी आणायची आहे, परत तुळजापूरला जाऊन ती जुनी परडी सोडायची आहे, नवीन परडी आणायची आहे. सगळं कार्यक्रम आता संघ आले तर त्यामुळं आमची जरा धावपळ होती. त्यात हे अजूनही असं डोक्याला टेन्शन येऊन काहीतरी काम लागतं मध्ये आधी.
अहो कशाला टेन्शन घ्यायचंय, टेन्शन घ्यायचं नाही म्हणते मी तुम्हाला, तर तुम्हीच टेन्शन घेऊन बसताय माझं. टेन्शन घ्यायचं नाही तर टेन्शन जर दुर्लक्ष करायचं असलं तर बोकडाच्या मटणाचं कालवण खायचं आणि हे आपल्या मकाच्या भाकरी त्या बाई अशा बनवायच्या आणि सगळ्या घराबारला करून घालायच्या. टेन्शन एका झटक्यात जातोय पळून शिना. मी सांगते तुम्हाला सगळ्याला, टेन्शन कशाच?
स्वतःला टेन्शन आल्यावर मटणाचं कालवण करून मकाच्या भाकरी करून दुसऱ्याला खाऊ घालायचं म्हणजे हिचं टेन्शन जायचं.
हा, माझं टेन्शन जाणार.
पण ह्या महिन्यात आपल्याला काही ते करायचं नाही.
अहो ह्या एक महिन्यात करायचं नाही तर मित्रांनो पुढल्या महिन्यात मी आवर्जून ह्यांना 1.5-2 किलो बोकडाचं मटण आणायला लावणार आहे.
हां.
मस्त महाग आहे पण तरी पण आणायला लावणार आहे. आणि आपण मटणाचं कालवण आपल्या मुटके असं एकदम रगीलपैकी बनवणार आहे बघा. नाद करायचा नाही. ज्यांना खायचं असेल आमच्या मुटके असराचं कालवण त्यांना खिलारवाडीला काही यायची गरज नाही. आणि जरी आला तरी पण मी करून घालते तुम्हाला सगळ्याशीला जेवण. आपल्या मुटके आसराला ऑर्डर टाका. व्हिडिओवर आपले नंबर आहेत.